आपण आज ना चुलीवरती रताळे भाजून बघणार आहोत. तर ही बघा रताळे, आणि ही आपण चुलीवरती भाजवणार आहोत. चुलीवरती भाजलेल्या रताळे खूप चविष्ट लागतात आणि बॉईल केलेली जी असतात ती एकदम अशी पचपच अशी पाणी टाकून खाल्ल्यासारखी लागतात, त्यामुळे चुलीवर भाजून बघू. भाजत आलेले आहेत, थोडेसा रंग बदलला त्यांचा. परतवून घेऊया थोडीशी. पूर्णपणे भाजलेत रताळे, काढून घेऊ आता. रताळे हे कसं सीजनल असं भेटणारं कंदमूळ आहे, तर ज्या ज्या सीझनमध्ये हे भेटतं ना तेव्हा हे खाल्लं पाहिजे. किती मस्त भाजले बघू शकता तुम्ही, मस्त शिजले आतून आणि याची चव अत्यंत सुरेख लागते, खूप चविष्ट लागतात अशा प्रकारे भाजून खाल्लेले रताळे.